नमस्कार मंडळी. मंडळी, आज श्री काळभैरवनाथ केसरी ओपन bailgad शर्यत मैदान पार पडत आहे, मुगावडे, तालुका मुळशी, जिल्हा पुणे या ठिकाणी. मंडळाच्या श्री काळभैरवनाथ केसरी मैदानामध्ये आपले सर्वांचे लाडके रणजित सर निंबाळकर आणि विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा हिंद केसरी सर्जा सेमीला पळाला आणि सर्जासोबत पळाला मॅकडॉल. मंडळी, सेमी क्रमांक 2मध्ये सर्जा आणि मॅकडॉल पळाले आणि काटाकीर लढत सेमी क्रमांक 2मध्ये झाली. काटाकीर म्हणजेच सर्जा आणि मॅकडॉल आणि यांच्याविरुद्ध तेजा आणि लक्ष होते. नक्की निकाल कोणाला दिला, हेडोच्या माध्यमातून आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. मंडळाच्या काळभैरवनाथ केसरी या मैदानामध्ये सेमी क्रमांक 2मध्ये चांगलीच काटाकीर व चांगलीच जबरदस्त लढत झाली आणि त्या लढतीमध्ये कालांतराने सर्जाची आणि मॅकडॉलची हार झाली. तर मंडळी, मग निकाल तेजाला आणि लक्षाला दिला आणि कालांतराने रणजित सरांच्या सर्जाची आणि मॅकडॉलची हार झाली. तुम्ही बघू शकता सेमी क्रमांक 2मध्ये तेजा आणि मॅकडॉल कसे पळाले. तर नक्कीच येणाऱ्या मैदानामध्ये हिंद केसरी सर्जा आपल्याला कमबॅक करताना दिसेल. तर व्हिडिओबद्दल तुमचं मत आम्हाला कळवायला विसरू नका आणि अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला एक सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.